ಅಗ್ರಿ अकराशे अठशे अकरा एकवन्न आठ अकराशे अकरा एकावन्न आठ अठरा साठ एकशे अकरा एक्कावन्न सात अकरा दीसहा एकोणीस साठ सतराशे एक सतराशे सतरा एकवन साठ सत्तर ऐंशी अठराशे एक अठरा एकावन साठ एवढी शेक एकावन दोन हजार एक अकरा एक्कावन एकवीस एक एकावन बावीस एक आग्रा एकवन साठ तेवीस एक तेवीस एक्कावन साठ तेवीस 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 साठ संतोष चोवीस शेक चोवीस एक પચીસ શેખ પચવીસ પચીસ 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 સત્યાચીસ અંચીસ બેઠ સત્તેલીસ શેખ આઠેચાળીસ શેખ આઠેચાળીસ શેખ આઠિચ શેખ અત

एकान एकश एकश एक तीन हजार एकतीस एक बत्तीस एक तीस एक चौतीस एकतीस बत्तीस एक

पैसाळीस एक सेहेचाळीस एक अकरा सत्तेचाळीस एक सत्तेचाळीस अकरा चार नऊशे सत्तेचाळीस एक अठ्ठेचाळीस एक चार नऊशे चार नऊशे चार नऊशे पाच हजार एक बाजार एक